Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात सेंट्रल बँक इंडिया इथे भरती निघालेली आहे. सातवी पास व पदवी पात्रता असणार आहे. पदनाम कार्यालयीन सहाय्यक आणि वॉचमॅन असणार आहे. 7 मार्चपर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे official notification. Central Bank of India, Regional Office, Akola. Last date of receipt of application 7 March 2025. बघा, एंगेजमेंट ऑफ ऑफिस असिस्टंट आणि वॉचमॅन कम गार्डनर. ठीक आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही कोणत्या दोन वेकन्सीज आहे ते. बघा, RSETI Buldhana, Rural Self Employment Training Institute, contract बेसिसवर ही वेकन्सी असणार आहे. 2024-25साठी असणार आहे. बघा, ऑफिस असिस्टंट एक पोस्ट आहे, वॉचमॅन कम गार्डनर एक पोस्ट आहे. ऑफिस असिस्टंटची एज लिमिट बघा 22 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. क्वालिफिकेशन आणि अदर रिक्रुटमेंट बघा, BSW किंवा BA किंवा BCom with computer knowledge असणे आवश्यक आहे. Knowledge in basic accounting is preferred qualification. Basic accounting आलं पाहिजे. फ्लुअंट असलं पाहिजे लोकल लँग्वेजमध्ये, स्पीकिंग आणि रायटिंग आलं पाहिजे लोकल लँग्वेजमध्ये. हिंदी आणि इंग्लिश, हिंदी किंवा इंग्लिशपैकी कोणतीही एक लँग्वेजसुद्धा आली पाहिजे. MS Office, Word आणि एक्सेल, टॅली, इंटरनेट वापरता आलं पाहिजे. लोकल लँग्वेज इसेन्शियल आहे. Typing skills in English advantage असेल. त्यानंतर सेम किंवा नियर बाय डिस्ट्रिक्टचा रहिवासी असला पाहिजे. 12,000पर्यंत सॅलरी असणार आहे अँड अलाउन्सेस. वॉचमॅन आणि गार्डनर 22 ते 40 वयोवर्षापर्यंत, सातवी पास असायला पाहिजे. ॲग्रिकल्चर, गार्डनिंग, हॉर्टिकल्चरचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. डिस्ट्रिक्टमधला किंवा थोडासा आजूबाजूच्या डिस्ट्रिक्टमधला रहिवाशी पाहिजे. 6,000 प्लस अदर अलाउन्सेस असणार आहे. बघा, self attested copy of service certificate from previous employer किंवा experience of working to be submitted along with the application. Original be produce at the time of interview. Contract period 1 वर्षाचा असणार आहे आणि रिन्युअल करायचा का नाही सोसायटी, ट्रस्ट आणि बँकवर असणार आहे तुमच्या सॅटिस्फॅक्टरी परफॉर्मन्सनंतर. 5 वर्षापर्यंत कॉन्ट्रॅक्ट हा रिन्यू होऊ शकतो. ठीक आहे. लीव्ह बघा, HR पॉलिसीनुसार लीव्ह असणार आहे. जॉब प्रोफाईल, इथे जॉब प्रोफाईल दिलेला आहे, तुम्हाला काय काम असणार आहे ते दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघा, तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. ठीक आहे. तिथे तुमचं communication skill, leadership qualities, attitude, problem solving abilities हे सगळं बघितलं जाईल. त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल इंटरव्ह्यूच्या बेसिसवर. ॲप्लिकेशन 7पर्यंत सबमिट करायचं आहे, 7 मार्च. त्यानंतर बघा, तुम्हाला application for the post of office assistant किंवा वॉचमॅन, ज्या पण पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करत आहात ते वरती ठळक लिहायचं आहे आणि as at RSETI Central Buldhana on contract for one year असं लिहायचं आहे वरती. कुठे पाठवायचं आहे तर Regional Manager, Co Chairman, District Level RSETI Advisory Committee, DLRAC, Central Bank of India, Regional Office Akola, Mangesh Mangal कार्यालय, आदर्श कॉलनी, अकोला 444004 याच्यावर पाठवून द्यायचं आहे. ॲप्लिकेशन फी काहीच नसणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहे, त्या तुम्ही वाचू शकता. ॲप्लिकेशन ह्याची प्रिंट काढायची आहे ना, हा भरून तुमचे डॉक्युमेंट्स, ॲप्लिकेबल डॉक्युमेंट्स इथे सेल्फ अटेस्ट करून तुम्हाला पाठवायचे आहे 7 मार्चच्या आधी. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.